फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत आहे. आज आपण साबुदाणा बटाटी बटाटा चकली बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम अशी गोल गरगरीत आणि एकदम खुसखुशीत आपली ही चकली तयार झाली. तेलात टाकल्याबरोबर अशी फुललेली मस्त आणि एकदम सॉफ्ट आणि मऊ, म्हातारे माणसंही खातील अशी मस्त खुसखुशीत आपली ही चकली तयार होते. तर जास्त कडक नाही काही नाही, एकदम मस्त अशी आपली फुलतेची ही चकली एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी अर्धा किलो साबुदाणा मी दोन ते तीन तास भिजवून घेतलेला होता. तर बघू शकता तुम्ही एकदम असा बोटाने दाबले जातो इतका असा सॉफ्ट असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. त्यासाठी चारशे ग्रॅम बटाटे मी उकडून घेतलेले. तर चांगले कमीत कमी आता हा नवा बटाटा उकडायला वेळ लागतो, मग त्याच्याने कमीत कमी सात ते सात शिट्ट्या घेतलेल्या आहेत, तेव्हा उकडलेले ते बटाटे. मग आता हा जो साबुदाणा आपण भिजवून ठेवलेला आहे तर तो आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे. तर भिजवलेला साबुदाणा आपण थोडा थोडा करून मोठ्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे. आणि एवढा सगळा साबुदाणा अर्धा किलो साबुदाणा दळायला जवळजवळ मला एक ग्लास पाणी लागलेले आहे. तर आपण त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि दळून घ्यायचं आहे. आता हे थोडासा टाकून घेतलेला आहे मी साबुदाणा आणि त्याच्यातच मग आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मग दळायचं आहे. आणि बंद चालू बंद चालू करूनच आपल्याला हा साबुदाणा दळून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असा तो चिकट होत नाही आणि चांगला व्यवस्थित असा दळला जातो. आता बघू शकता दळल्यानंतर हा साबुदाणा आता आपण दळलेला एका भांड्यात काढून घ्यायचा. मग आता एक पातेलं घेतलेलं आहे त्याच्यात काढून घ्यायचं. आता बघू शकता असा दळून झालेला आहे तो, अशी पेस्ट तयार झाली. थोडासा जाडसर राहिला तरी चालतो, फक्त तो एकजीव झाला पाहिजे अशा हिशोबाने आपल्याला दळायचा आहे. कारण काय होतं, आपण बिना दळायचा पण आपण साबुदाणा चकली करू शकतो, पण ज्यावेळेस आपण चकली पाडतो ना तर त्यावेळेस मग काय होतं, ते दाणे असे फुललेले राहतात साबुदाण्याचे आणि मग चकली पाडताना ना ती आपली तारमध्येच तुटते आणि मग अशी एकसारखी चकली आपली पडत नाही आणि मग थोडं ते हाताने दाबायलाही आपल्याला जड जातं ते. तर मग असं दळून घेतलं ना म्हणजे मग टेन्शन राहत नाही. मग आता हे बटाटे पण आपण उकडून ठेवलेले तर ते साल काढून घेऊ. आता सगळा साबुदाणा मी दळून घेतलेला आहे या पद्धतीने, एक ग्लास पाणी लागलेलं आहे मला त्या साबुदाण्याला. आणि नंतर मग हे बटाटा उकडलेला आपल्याला तो पण किसून घ्यायचा आहे. साल काढून आपण बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यात गुठळी राहायला नको असं म्हणून किसून घ्यायचं. आता सगळा आपला साबुदाणा सॉरी बटाटा आपला किसून झालेला आहे आणि तो साबुदाणा पण दळून झालेला आहे. मग आता आपण कढई गॅसवर ठेवून घेऊ आणि त्याच्यात आपल्याला दोन ग्लास पाणी आपल्याला टाकून घ्यायचं. आता जो तुमच्या घरात ग्लास असेल त्या हिशोबाने दोन ग्लास पाणी आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे आणि त्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता झाकण ठेवून देऊ आपण याच्यावर आणि फुल गॅसवर त्या पाण्याला आपल्याला चांगली उकळी येऊ देऊ.
आता बघू शकता पाण्याला चांगलं उकळी आलेली, गरम झालेले. मग त्याच्यातला अर्धा ग्लास पाणी आपण साईडला काढून ठेवू, कारण जर मग नंतर लागलं पाणी तर ओतता येतं. मग आता याच्यात मी दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे आणि दोन चमचे मीठ टाकलेले आहे, जे पोह्यांचे चमचे असतात ते, आणि अर्धा चमचा आपण जिरे टाकलेले. तुम्हाला जिरे नसेल टाकायचे तर तुम्ही ते नाही टाकले तरी चालतील. आता बऱ्याच ठिकाणी कोथिंबीरही खाता साबुदाण्यामध्ये, मग तुम्हाला कोथिंबीर टाकायची तर तीही तुम्ही टाकू शकता. मग आता नंतर याच्यात लगेच सगळा आपला तो साबुदाणा दळलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला याच पाण्यामध्ये, आणि तो बट उकडलेला बटाटा म्हणजे जो आपण किसून ठेवलेला आहे तो बटाटाही त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. आणि लगेचच आपल्याला उलटणीने किंवा चमच्याने आपल्याला पकडणे कढई धरून व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. खालीवर करून जोपर्यंत ते असं साराने सगळं एकजीव होत नाही तर तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि चुटकीभर त्याच्यात थोडासा आपल्याला सोडा टाकायचा, कारण सोडा टाकल्यामुळे काय होणार आहे, तुमचा जो स-, जी साबुदाणा चकली ती एकदम सॉफ्ट आणि अशी खुसखुशीत तयार होईल, तळल्यावर अशी कुरकुरीत तयार होईल ती. तर आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता साबू तो जो आपण सोडा टाकलेला आहे चुटकीभर, त्याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. तर चुटकीभर सोड्याने ना तुमच्या ह्या चकल्या एकदम छान असं होईल. जास्तही टाकायच्या नाही आहे, तर चुटकीभरच आपल्याला टाकायचं आहे त्याच्यात आणि चांगलं असं मिक्स करायचं हे सारण. आता बघू शकता चांगलं वरून राहिलेलं पाणीसुद्धा मी आता त्याच्यात टाकून दिलेलं आहे, कारण ते सारण आपलं सगळं घट्ट झालं होतं थोडंसं शिजल्यावर. पुन्हा आपण त्याच्यात पाणी ओतलेलं आहे आणि पुन्हा आपण हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर चकली पाडता येईल अशा हिशोबाने आपलं हे सारण थोडंसं असं पातळ झालं पाहिजे. साबुदाणा बटाट्याचं सारण ते थोडंसं म्हणजे मग चकली पाडायला ते जड जात नाही आणि अशी निब्बर पण आपली चकली येत नाही. जेवढं तुम्ही हे पातळ ठेवाल ना, चांगलं शिजवाल, तेवढी तुमची चकली एकदम सॉफ्ट आणि अशी मऊ तयार होईल. मग आता हे चमचा काढून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला कमीत कमी दहा मिनटं चांगलं वाफवायचं आहे. मग अधूनमधून आहे ना आपण झाकण काढून आपल्याला ते सारण हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित, नाही तर मग सगळं खाली लागू शकतं. आणि शक्यतो हे एक मिश्रण तयार करताना ना जाडबुडाचं पातेलं नाही तर जाडबुडाची कढई वगैरे घ्या, शक्यतो जाडबुडाचं भांडं घ्या म्हणजे ते खाली लागणार नाही. आणि अधूनमधून आहे ना खालीवर करून ते मिक्स करत राहा, म्हणजे व्यवस्थित असं हे मिक्स होईल आणि ते लागणार नाही. आता बघू शकता चांगलं असं आपलं हे वाफवले गेलेलं आहे, छान असं सारण असं चिकटपणा त्याला लगेच आलेला आहे, छान असं मिक्स झालेलं आहे. जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला आवश्यक. आता हे तुम्ही एक किलोच्या प्रमाणातही करू शकता, पण मग जर तुमची तुम्ही एकट्या असेल करणाऱ्या तर थोडं थोडं करा, कारण सारण थंड झालं मग त्या चकल्या पाडायला कंटाळा येतात. तर मशीन न वापरता आपण किंवा सोऱ्या न वापरता आपण आज आपण चकल्या बनवणार आहोत. तर आता हे सारण आपलं चांगलं असं मिक्स झालेलं आहे, सगळं व्यवस्थित असं वाफवून झालेलं आहे. सारखं मधून मधून हलवलं का म्हणजे ते खाली लागत नाही आणि एक सारखं असं मिक्स होतंय.
आता लगेचच आपण हे काढून घेऊ, तोपर्यंत कागद वगैरे धुवून ठेवायचं आहे. प्लास्टिकच्या कागदावर आपण टाकणार आहोत, तर मग कागद धुवून ठेवायचं आहे आणि आथरून घ्यायचं आहे. आता बघू शकता एकदम छान असं शिजले, ट्रान्सपरंट दिसायला लागलेलं आहे ते, म्हणजे असं चमक आलेली त्याला, साबुदाण्याच्या या सारणाला आपलं चमक आलेली, म्हणजे याचा अर्थ हे शिजून झालेलं आहे. तर मग आता हे उन्हात घेऊन जाऊ आपण. आणि एक तेलाचं पाऊच घेतलेलं आहे मी, तर त्याला असं वरून त्याचं तोंड कापून घेतलेलं आहे, त्याच्यात भरून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने असं भरून घ्यायचं हे सारण सगळं पाऊचमध्ये थोडं थोडं भरायचं आहे, जास्तही भरायचं नाही, खूप गरम येते. तर अशा पद्धतीने थोडं थोडं भरून घ्यायचं आहे आणि त्याला खालून आहे ना छोटंसं असं होल पाडून घेतलेलं आहे. चकली पाडण्यासाठी ना आपल्याला जाड बारीक जशी चकली पाहिजे त्या पद्धतीने मी त्याला तसं छिद्र असं पाडून घेतलेलं आहे किंवा कात्रीने कापून घेतलेलं आहे. मग आता ही अशी पाऊच आपलं हे असं गुंडाळून घ्यायचं या पद्धतीने. आणि आता हे खूप गरम लागतंय, मग शेवटी कपड्याने घर धरूनही तुम्ही चकल्या पाडू शकता. तर अशा पद्धतीने हे बघा किती छान अशी एक सारखी आपली ही चकली तयार झालेली, अशी गोल चकली आलेली, एकदम गोल गरगरीत अशी चकली आलेली. मग याच पद्धतीने आपण सगळ्या चकल्या अशा पाडून घेणार आहोत, कारण आता ते गरम आहे, मग मी थोडंसं मी कपड्याने धरून घेणार आहे ते आणि नंतर मग काढणार आहे. तरी तुम्ही कपडा पण वापरू शकता, मग नाही तर मग थोडंसं थंड होऊ द्या आणि मग पाडू शकता चकल्या, कारण आता हे पाऊस तेलाचं प्लास्टिकचं असल्यामुळे त्याच्याने अजून जास्तच गरम लागतंय ते. तर या पद्धतीने आपल्याला अशा चकल्या पाडायच्या आहे सगळ्या. तर थोडंसं थंड होऊ द्या आणि मग पाडा, म्हणजे मग पटापट अशाच या चकल्या आपल्या तयार होतात. अशा गोल गरगरीत आपल्या ह्या चकल्या मस्त पटापट, कारण मध्ये चकली आपली तुटत नाही काही नाही, एक सारखी अशी चकली तयार होते बघा. मग पुन्हा त्या पाऊचमधलं जर संपलं तर पुन्हा त्याच्यात आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि पुन्हा या पद्धतीने अशा चकल्या पाडून घ्यायच्या या सगळ्या. याच पद्धतीने सगळ्या चकल्या अशा पाडून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एकदम मस्त आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या. अशा पद्धतीने चांगल्या वाळू द्यायच्या आहेत दोन. आता ऊन जास्त नसल्यामुळे मी या कमीत कमी तीन दिवस वाळवल्या ह्या चकल्या. दुपारून थोडंसं ऊन वा हे झालं का मग परत उलट्या पालट्या करून घ्यायच्या, म्हणजे लवकर वाळतील त्या. अशा मस्त आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता अर्धा किलोमध्ये असं एवढं टोपलंभर आपली ही चकली तयार झालेली छान अशी. तर चांगल्या खळखळीत वाळू द्यायची आहे दोन तीन दिवस, कारण आता ऊन नाही आहे अजून, मग त्याच्यामुळे ते वाळायला थोडासा वेळ लागतो त्यांना. पण बघू शकता एकदम छान अशी एकदम पारदर्शक आपली ही चकली तयार झालेली.
तर तळ तळून दाखवते तुम्हाला. एकदम छान अशा या चकल्या पटकन अशा तळले जातात आणि एकदम खुसखुशीत अशा तयार होतात. फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि या पद्धतीने आपली ही साबुदाणा बटाटीचा बटाट्याची जी चकली आहे ती करून बघा. एकदम सोप्या पद्धतीने एकदम मस्त आणि एकटी बाई करू शकते, हात न दुखता किंवा मशीनचा वापर न करता अशा मस्त हे आपल्या साबुदाणा बटाटा चकली तयार होते. तर नक्की ट्राय करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत.